नमस्कार, REKHA'S RECIPEमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी स्वादिष्ट असे मोदकाचे सारण बनवणार आहोत. यामधील वापरल्या जाणाऱ्या पदार्थांचे प्रमाण हे फार महत्त्वाचे असते, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवला आहे. चला सुरुवात करूया. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. एक चमचा साजूक तूप घालू. यात अर्धा टीस्पून खसखस घालू. हे परतून घेऊ. माझा REKHA'S RECIPE हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. यातच दोन कप ओले खोवलेले खोबरे घालू, परतून घेऊ. याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत परतत राहायचं आहे. आता याचा ओलसरपणा कमी झाला आहे. एक कप गूळ, खोबऱ्याच्या निम्मा गूळ घालायचा आहे. हे छान परतून घेऊ. यात चवीकरता अगदी चिमूटभर मीठ घालू. याने सारणाला फार छान टेस्ट येते. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. थोडंसं जायफळ खिसून घालू. वेलची पूड पाव टीस्पून हे परतून घेऊ. आता हे कोरडे होत चालले आहे. ही अशी स्टेज आली की आपले सारण परफेक्ट झाले आहे असे समजावे. परत भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.